श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर स्वामींच्या कृपेनं तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर एकोणतीस जानेवारीला वार असणार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे जया एकादशी. तर बघा, पवित्र असा माघ महिना चालू आहे. म्हणजेच बघा, हिंदू मराठी कॅलेंडरनुसार ज्या महिन्यातील म्हणजे बघा माघ महिन्यामध्ये शुक्ल पक्षामध्ये जी एकादशी येते तर ती जया एकादशी म्हणून ओळखली जाते. आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्याला सर्व पापातून मुक्ती मिळावी यासाठी आपण एकादशीचं व्रत करत असतो. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते आणि ही एकादशी तिथी गुरुवारी आल्यामुळं या एकादशीचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. कारण की गुरुवारसुद्धा माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित असतो. असा तिहेरी योग यावर्षी जया एकादशीला जुळून आलेला आहे. आणि अशा या एकादशीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये बघा सकाळीच एका झाडाचं पान आणायचं आहे. यामुळे तुमचा शत्रू तुमच्यासमोर नतमस्तक होईल, सुख समृद्धी ऐश्वर्याची तुम्हाला प्राप्ती होईल, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. असा हा अतिशय प्रभावी उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. म्हणजे तुम्हाला हा उपाय कसा करायचा, कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, कोणत्या वेळेमध्ये आणायचं आहे, या पानाचं काय करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल किंवा पहिल्यांदाच चॅनलला भेट दिली असेल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही एकादशी गुरुवारच्या दिवशी आल्यामुळं या गुरुवारचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की एकादशी तिथी जी असते तर ती भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित असते आणि गुरुवार हा माता लक्ष्मीला समर्पित असतो. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी तिथी येत असतात, पण या दोन्ही एकादशींचं महत्त्व जे आहे तर ते खूप वेगवेगळं असतं. आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा प्रत्येक वाराला, प्रत्येक दिवसाला कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित केलेला असतो आणि म्हणूनच हा गुरुवार माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू यांना समर्पित असतो. या दिवशी जर आपण दोघांची एकत्रित पूजा केली तर आपल्या घरामध्ये कायम सुख, समृद्धी, ऐश्वर टिकून राहत असतं. आणि म्हणूनच आपल्याला या एकादशीच्या दिवशी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्वच्छ स्नान केल्यानंतर बघा आपल्याला आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे, नित्य देवपूजा करून घ्यायची आहे. तर आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा बाळकृष्णाची असेल किंवा मग विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्याच्यावरती आपल्याला पंचामृतानं अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि एका पिवळ्या कापडावरती आपल्याला ही मूर्ती ठेवायची आहे. पिवळ्या कापडावरती मू मूर्ती ठेवल्यानंतर आपल्याला हळदी कुंकू, अष्टगंध हे सर्व आपल्याला लावून घ्यायचं आहे. अक्षदा, फुलं व्हायची आहेत. या दिवशी आवर्जून पिवळ्या रंगाची फुलं आपल्याला भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करायची आहेत. त्यासोबतच या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. एक गुलाबाचं लाल फूल अर्पण करायचं आहे आणि भगवान श्री हरिविष्णूंना एक तुळशीपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे. ही सर्व सेवा आपल्याला करायची आहे. आणि नंतर न बघा आपल्याला एक स्वच्छ पाण्याचा तांब्या भरून घ्यायचा आहे, एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे आणि हळदी कुंकू अक्षदा घेऊन आपल्याला जिथे पण पिंपळाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. आता देवघरामध्ये सुद्धा तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे आणि नंतरच हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय बघा आपल्याला सकाळी बारा वाजण्या अगोदरच करायचा आहे. सकाळी बारा वाजण्या अगोदरच या पिंपळाच्या झाडाचं एक पान आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. तर बघा आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर हे स्वच्छ पाणी जे आहे तर त्यामध्ये थोडंसं दूध आणि हळद हे मिक्स करून हे पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि हे पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तर बघा या पिंपळाच्या झाडामध्ये या दिवशी साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणूनच आपल्याला या पिंपळाच्या झाडाचं पान जे आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे. तर या पिंपळाच्या झाडाला तुम्हाला उजव्या हाताचा स्पर्श करून तुमची जी पण इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. आणि तुम्ही या पिंपळाच्या झाडाचं पान कशासाठी तोडणार आहात तर ते देखील तुम्हाला तुमच्या मनामध्ये व्यक्त करायचं आहे आणि आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि नंतर न या झाडाचं एक पान तोडून तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे.
जर बघा पिंपळाच्या झाडाखाली जर अगोदरच पिंपळाचं एखादं पान पडलेलं असेल तर ते पान देखील तुम्ही उचलून घरी आणलं तरीही चालेल. आणि अगदीच तुम्हाला नाही सापडलं पडलेलं तर तुम्ही या पिंपळाच्या झाडाचं पान जे आहे तर ते तोडून आणलं तरीही चालेल. आता घरी आणल्यानंतर ना आपल्याला हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे पान स्वच्छ धुतल्यानंतर ना आपल्याला एक स्वच्छ प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधील चार बिंदू देखील आपल्याला देऊन घ्यायचे आहे. दोन कडेच्या लाईन देखील द्यायच्या आहेत. आणि नंतर न आपल्याला बघा एक मुठभर तांदूळ या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. मुठभर पा तांदूळ या प्लेटमध्ये ठेवल्यानंतर न बघा आपण जे पिंपळाचं पान जे आणलेलं आहे ते धुतलेलं आहे तर ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, कोरडं करून घ्यायचं आहे. आणि नंतर न बघा लाल चंदनानं किंवा लाल चंदन नसेल तर कुंकानं आपल्याला आपली जी पण इच्छा आहे तर ती आपल्याला या पानावरती लिहायची आहे. आता बघा कोणत्या बाजूला लिहायची तर बघा ज्या त्या पानाचा जो तेलकट भाग दिसतो वरचा तर त्या बाजूला आपल्याला आपली जी पण इच्छा आहे तर ती लाल चंदनानं किंवा कुंकानं लिहायची आहे. इच्छा लिहिल्यानंतर ना बघा आता इच्छा आपल्याला आपल्या इच्छा खूप मोठ्या असतात बघा आणि त्या पानावरती लिहिणं आपल्याला शक्य होणार नाही. त्यामुळं आपण आपली जी पण इच्छा आहे, आता पैशासंबंधित असेल तर धनप्राप्ती, नोकरीसाठी असेल तर नोकरीसा नोकरीप्राप्ती, अशा थोडक्या शब्दामध्ये आपल्याला आपली जी पण इच्छा आहे तर ती त्या पानावरती लिहायची आहे. आणि नंतर न हे जे पान आहे तर ते या तांदळावरती ठेवायचं आहे. आणि बघा या पानाचा जो देठ असणार आहे तर तो भगवान श्री हरी विष्णूंकडे येईल या पद्धतीने आपल्याला हे पान माता लक्ष्मीच्या आणि भगवान श्री हरी विष्णूंच्या फोटोसमोर ठेवायचं आहे. आणि नंतर न आपल्याला दोन्ही हात जोडायचे आहेत आणि तुमची जी पण इच्छा आहे तर ती पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर न तिथंच बसून आपल्याला एक वेळेस किंवा तीन वेळेस श्रीसुक्ताचं पठण पठण करायचं आहे. तीन वेळेस गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप जो आहे तर तो करायचा आहे. आता देवघरासमोरच बसून आपल्याला या ह्या सर्व सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. सेवा करत असताना देवघरासमोर तुम्हाला दिवा प्रज्वलित असायला हवा. त्यासोबतच आपल्याला बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे आणि नंतरनच या ज्या सर्व सेवा आहेत तर त्या करायच्या आहेत. या सर्व सेवा करून झाल्यानंतरनं हे पान दिवसभर आपल्याला तिथेच देवघरासमोर ठेवायचं आहे. आणि सायंकाळच्या वेळी बघा हे पान जे आहे तर ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. यामुळं बघा आपल्या घरामध्ये असणाऱ्या सर्व अडीअडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. आता बघा तुम्हाला शत्रूंचा त्रास असेल किंवा तुमच्या घरामध्ये शत्रुबाधा असेल, गुप्त शत्रू असतील तर त्यांचा त्रास दूर होण्यासाठी काही तुमची इच्छा असेल तर त्याच्यावरती तुम्हाला शत्रुबाधा किंवा शत्रू त्रास असं इच्छा लिहायची आहे आणि नंतरच हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय अगदी साधा सोपा आहे पण अतिशय प्रभावशाली आहे. कारण की आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा काही झाडं असतात, वनस्पती असतात, तर त्यांना दैवी शक्तीचं रूप मानलं जातं. यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं आणि त्यातीलच एक झाड म्हणजे पिंपळाचं झाड आणि याला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप विशेष महत्त्व दिलं जातं. यामध्ये माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू यांचा वास असतो असं म्हटलं जातं आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्याची प्राप्ती व्हावी, आपले शत्रू नाहीसे व्हावेत, आपली प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण व्हावी, आपल्या आयुष्याचं सोनं व्हावं यासाठी हा जो एक उपाय आहे तर तो एकोणतीस जानेवारीला गुरुवारी जया एकादशीच्या दिवशी आपण आवर्जून करायचा आहे. प्रत्येकानं हा उपाय नक्की करा, याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल.